हरित वाढवण बंदरासाठी लागणाऱ्या पाण्याच्या सुधारित पाणी पुरवठा योजनेचा परिपूर्ण आराखडा तयार झाला आहे. वाढवण बंदर पाणी पुरवठा योजना ही जवळपास तीनशे अठ्ठावीस कोटींच्या घरात असून या योजनेला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत तांत्रिक मान्यता देण्यात आली आहे. योजनेच्या कामासाठी निविदा प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. डहाणू तालुक्यातील वाढवण समोरील समुद्रात हरित वाढवण बंदर प्रकल्प उभारला जाणार आहे. बंदराच्या विविध टप्प्यांच्या उभारणीसाठी निविदा प्रक्रिया सुरू आहे. त्यातच बंदर उभारणीसाठी पाण्याची प्राथमिक आवश्यकता लक्षात घेऊन डहाणू तालुक्यातील सूर्या नदीतून गारगाव भागातून पाणी योजना प्रस्तावित होती. मात्र या योजनेला पाण्याचे आरक्षण न मिळाल्याने सुधारित योजनेनुसार कुरंजे धरणातून पाणी उचल करण्याचे निश्चित करण्यात आले. त्यानुसार या धरणातून वाढवण बंदर प्रकल्प पाणी पुरवठा योजनेसाठी पाणी आरक्षित करण्याला मान्यता मिळाली आहे. सूर्या नदीवरून योजना प्रस्तावित होती तेव्हा योजनेचा खर्च दोनशे सव्वीस कोटींच्या जवळपास होता. मात्र आता पाणी कुरंजे धरणातून आणण्यात येणार असल्याने योजनेची किंमत अंदाजे तीनशे अठ्ठावीस कोटी झाली आहे. सुधारित योजनेचा आराखडा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत तयार करण्यात आला असून त्याला तांत्रिक मान्यता आहे. मात्र काही मान्यता प्रलंबित आहेत. सुधारित पाणी पुरवठा योजनेनुसार कुरंजे धरणातून पंधरा पूर्णांक तेवीस दशलक्ष घनमीटर इतके पाणी आरक्षित करण्यात आले आहे. बंदरासाठी सहा पूर्णांक अठरा दलघमी तर बंदराच्या वसाहतीसाठी नऊ पूर्णांक पाच दलघमी पाणी आरक्षित करण्यात आले आहे. या आरक्षणाला जलसंधारणा जलसंपदा विभागाने मान्यता दिली आहे. पाणी पुरवठा योजनेचा सविस्तर सुधारित प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला आहे. तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांची योजना तयार असून यासाठी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तिला तांत्रिक मान्यता देण्यात आली आहे.